नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात शेत शिवारात गुफ्तगू. पक्षहित सोडून मैत्रीला देणार प्राधान्य. लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आपापल्या पक्षाच्या उमेदवारांचा ताकदीनिशी प्रचार करणारे दिग्रसचे काही राजकीय नेते, कमान ग्रुपमधील सदस्य जास्तीत जास्त स्थानिक स्वराज्य निवडणुकीत कसे निवडून जातील याकरिता काही स्थानिक राजकीय नेत्यांनी आज गुफ्तगू केली आहे. रानमेवाचा आस्वाद घेण्याच्या नावाखाली आज दिनांक 23 डिसेंबर रोजी नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे यांच्या शेतात सर्व मंडळी जमली. राजकीय मतभेद असली तरी एकमेकावर जीवापाड प्रेम करणारे अनेक सदस्य कमान ग्रुपमध्ये आहे. यापैकी काही सदस्यांनी ठरवले की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या असतात, तेव्हा पक्षाचा विचार बाजूला ठेवून ग्रुपचे सदस्य जास्तीत जास्त नगर परिषद दिग्रसच्या निवडणुकीमध्ये कसे विजयी होतील या अनुषंगाने गुफ्तगू झाली आहे. नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांचा 1 जानेवारीला वाढदिवस आहे. त्याचे औचित्य साधून डब्बा पार्टीच्या नावाखाली सर्व सदस्यांची राजकीय चर्चा घालणार आहे. याबाबत भाजपाचे मनोज राठोड, अनिल भरारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पूनम पटेल यांना विचारले असता त्यांनी या गोष्टीला दुजोरा दिला आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.